तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 26 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. या एपिसोडमध्ये मकरंद जानकीला फ्लॅट ऑफर करतो आणि जानकी तो सरळ धुडकावून लावते. मकरंद तिला पुन्हा पुन्हा समजवायचा प्रयत्न करतो की त्या चाळीमध्ये राहू नकोस, ऋषिकेशच्या शेजारी राहू नको, पण जानकी ऐकायला तयार नसते. मकरंदने जानकीला प्रपोज करण्याचा जो प्लॅन बनवला ऐश्वर्यासोबत मिळून, तो प्लॅनसुद्धा जानकी फ्लॉप करून टाकते. आणि हे कसं होते ते थोडक्यात पाहू. तर जानकी ज्या काकूंकडे राहते त्या काकू तिला चहा पावडर आणायला सांगतात. जानकीकडे पैसे नसतात, पैसे संपत आलेले असतात. काका जानकीला म्हणतात, जानकी तू दुकानात जा आणि माझं नाव सांगून पैसे लिहून ठेवायला सांग, तू तुझे पैसे खर्च करायचे नाही. जानकी म्हणते, काका माझ्याकडे आहेत भरपूर पैसे आणि पगार झाला की मी सगळा किराणा आणूनच ठेवेन. काका म्हणतात, काही गरज नाहीये, तू भाडं पण द्यायचं, घरातलं काम पण करायचं आणि किराणा पण आणायचा नाही, अजिबात चालणार नाहीये. तू आत्ताच जा, चहा पावडर घेऊन ये, पण माझं नाव सांगून आण. जानकी ठीक आहे म्हणते आणि तिथून निघते. जानकी चहा पावडर आणायला निघते आणि तेवढ्यात तिला समोर ऋषिकेश दिसतो. ऋषिकेशने कालच्यासारखेच 5 भेळे विकत घेतलेल्या असतात. जानकी ऋषिकेशकडे बघते आणि त्याला चिडवते, भेळीवरून चिडवते. दोघांचे थोडेफार वाद होतात. जानकी ऋषिकेशला म्हणते, तुझी जी सिच्युएशन आहे ना ती आधी ॲक्सेप्ट करायला शिक. ऋषिकेश विचारतो, तुला काय माहिती का माझ्या सिच्युएशनबद्दल? जानकी म्हणते, मला सगळं माहिती तुझ्याबद्दल. तू कोण आहेस, का इथे राहायला आलायस, तुझ्यावरती काय सिच्युएशन आहे, तुला काय जमतं, स्वतःला कसं सिद्ध करायला आलायस, मला सगळं माहिती आहे. पण ह्या सगळ्याची सुरुवात तुला व्यवस्थित करावी लागेल. ऋषिकेश विचारतो, म्हणजे? जानकी म्हणते, स्वतःला सिद्ध करायचं आहे ना, मग त्यासाठी बेस पक्का पाहिजे, तुला बेसिक सगळं यायला पाहिजे. अरे कष्टाने भाकर तर कमावशील तू, भाकरीसाठी पैसे कमावशील, पण भाकर बनवायला पण यायला पाहिजे ना. स्वयंपाक शिक आधी तू. ऋषिकेश म्हणतो, मी शिकायला तयार आहे, पण मला कोण शिकवणार? ऋषिकेश थोडा विचार करतो आणि जानकीला म्हणतो, अच्छा म्हणजे तुझे कुकिंग क्लासेस आहेत आणि तुला कोणीतरी विद्यार्थी हवाय, त्यासाठी हे सगळं चालू आहे का? जानकी ऋषिकेश यांच्यामध्ये पुन्हा वाद होतात आणि जानकी ऋषिकेशवरती रागवून तिथून निघते. तर इथे मकरंद ऐश्वर्याकडे आलेला असतो. दोघांचंही कामाबद्दल बोलणं चालू असतं, पण मकरंद आपल्याच विचारामध्ये आहे हे ऐश्वर्या नोटीस करते. ऐश्वर्या विचारते, काय झालंय मकरंद? मकरंद सगळं सांगतो. एक मुलगी आवडते, पण त्या मुलीच्या शेजारी दुसराच मुलगा राहायला आलाय आणि त्यामुळे त्याला भीती वाटते की त्या दोघांमध्ये प्रेम तर होणार नाही. मकरंदला जो मुलगा जानकीच्या शेजारी राहायला आलाय त्याला हकलून लावायचंय, पण ते जमत नाही याबद्दल तो ऐश्वर्याला सांगतो. ऐश्वर्या म्हणते, एवढंच ना, अरे तू मुळशीत आहेस आणि सगळं मुळशी माझ्या डॅडाच्या हातात आहे, तू अजिबात घाबरू नको, त्या मुलाला मी हकलून लावेल. मकरंदला वाटतं की हो, ऐश्वर्या आता आपलं काम करणार, ऋषिकेश जानकीच्या शेजारून निघणार, त्याला जरा आनंद होतो. तर रात्री जानकी चहा पावडर घेऊन घरी जात असते आणि जानकीला वाटतं की कोणीतरी आपला पाठलाग करते. जानकी दगड उचलून मारायला जाणार, पण तिथे तर कोणीच नसतं आणि मकरंद तिथे येतो. जानकी मकरंदला विचारते, तू इथे कसं काय? मकरंद म्हणतो, अगं इथेच काम होतं म्हणून आलो होतो.
जानकी म्हणते, अरे माझी पण चाळ इथेच आहे, जवळच आहे, पण मी तुला चहाला बोलवू शकत नाही, मी PG आहे ना तिथे. मकरंद म्हणतो, जानकी एवढं टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. मी तर सरळ म्हणतो ना, मी ज्या फ्लॅटमध्ये राहतो ना तिथे वरच्या मजल्यावरती एक फ्लॅट रिकामा आहे, तू भाड्याने तो घे. जानकीला भाडं परवडणार नाही म्हणून ती नकार देते. मकरंद जानकीचा सगळा खर्च उचलणार असतो. जानकी त्याला स्पष्टपणे नकार देते. जानकीचा स्वाभिमान आडवा येतो. जानकीच्या स्वाभिमानामुळे मकरंद पण तिला जास्त काही फोर्स करत नाही. आणि मकरंद जानकीला पुढे सांगतो की उद्या आपल्याला पुण्याला निघायचे, सकाळी मी लवकर तुझ्या घरी येईल, इव्हेंट आहे त्याची तयारी करायची. जानकी ठीक आहे म्हणते आणि तिथून निघते. तर इथे सुमित्राला घरी काळजी वाटत असते की ऋषिकेश जेवला असेल की नाही, त्याचं पोट भरलं असेल की नाही, कोणी जेवायला दिलं असेल की नाही. सौमित्र तिला समजावत असतो, दादा काही ना काही खाईल, तू नको काळजी करू असं सांगत असतो. सुमित्रा पुढे म्हणते, सौमित्र एक मुलगी त्याच्या आयुष्यामध्ये येणार आहे, ती मुलगी कोण असेल, कधी येईल? सुमित्राला खूप काळजी वाटते. तर इथे जानकी घरी येत असते आणि तिला ऋषिकेश भेटतो. त्या दोघांचे थोडे वाद होतात आणि तेवढ्यात तिथे काकू येतात. काकू जानकीला हिडीसपिडीस करतात आणि तिच्या हातातून चहा पावडर हिसकावून घेतात. ऋषिकेशला अंदाज लागतो की जानकीचे सिच्युएशन काय असेल, जानकी इथे कशी राहत असेल याचा जरासा अंदाज लागतो. तर इथे मकरंद जानकीला भेटून घरी येतो. मकरंद ठरवतो की जानकीला भाड्याच्या घरामध्ये आता राहू द्यायचं नाही, बाद झालं, आता जानकीला राजमहालामध्ये न्यायचं, त्या चाळीतून त्या खुराडातून तिला बाहेर काढायचं आणि एका मोठ्या राजमहालामध्ये राणीसारखं ठेवायचं, तिच्यासाठी चांगले दिवस आणायचे. मकरंद विचार करत असतो आणि त्याला ऐश्वर्याचा फोन येतो. ऐश्वर्या मकरंदला सांगते की उद्या ती सकाळी पुण्याला जाणार आहे, मित्रमैत्रिणींसोबत पबमध्ये पार्टी करणार आहे, त्यामुळे मकरंदने पण तिला जॉईन करावं असं तिला वाटतं. मकरंद नाही नाही म्हणत असतो. ऐश्वर्या त्याला मस्त आयडिया देते. ऐश्वर्या सांगते की तुझी जी ड्रीम गर्ल आहे तिला पण सोबत घेऊन ये आणि पबमध्ये गुडघ्यावर बसून सगळ्यांसमोर प्रपोज कर. मकरंदला ही आयडिया आवडते. मकरंद ठरवतो की हो, आता जानकीला सगळ्यांसमोर प्रपोज करायचं. मकरंद उद्याची तयारी करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 26 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये की ऋषिकेश इस्त्री करत असतो. इस्त्री तापली नाही म्हणून तो जरा वेळ बाहेर येतो आणि तोपर्यंत इथे शर्टवर इस्त्री पडलेली असते. जानकी त्याच्या घराबाहेरून जात असते आणि तिला शर्ट जळताना दिसतो. जानकी शर्ट उचलते. ऋषिकेश म्हणतो, शर्ट जळाला, मला साधी इस्त्री पण नाही करता येत. जानकी ऋषिकेशचा हात धरते आणि त्याला म्हणते, ऋषिकेश काही काळजी करू नको, मी आहे ना, मी तुला इस्त्री शिकवते. जानकी ऋषिकेशचा हात हातात घेऊन त्याला इस्त्री शिकवत असते आणि तेवढ्यात तिथे ठरल्याप्रमाणे मकरंद येतो. मकरंद हे सगळं बघतो. मकरंद म्हणतो, नाही जानकी, बाद झालं, आता तू इथे राहू शकत नाही, इथला चॅप्टर तुझा क्लोज झालाय, आता तू फ्लॅटमध्ये राहणार. मकरंद तिथून निघतो आणि तो ऑफिसला येतो. जानकीसुद्धा ऑफिसला आलेली असते. मकरंद जानकीला म्हणतो, जानकी तुला भाड्याच्या घरात राहायचं नव्हतं ना? मी तुझ्यासाठी एक फ्लॅट बुक केलाय, तू तिथे जाऊन राहायचंय. जानकी म्हणते, मकरंद, मित्र म्हणून तू हे जर करणार असशील ना, माझ्यासाठी फेवर करणार असशील तर मला हे मान्य नाही आहे. मकरंद म्हणतो, जानकी, तू त्या खुराडामध्ये राहायचं नाही आहे, त्या चाळीत राहायचं नाही आहे. मला माहिती आहे ते लोक तुला कसे वागवतात. मी सांगतोय ना, तुला तिथे राहण्याची गरज नाही. जानकी त्याला ठणकावून सांगते की हे बघ, मी तुझी ही मदत घेऊ शकत नाही, मला नाही घ्यायचंय. जानकी सरळ चावी परत देऊन टाकते आणि तिथून निघते. जानकी मकरंदसोबत ती पुण्याला सुद्धा जात नाही. मकरंदचे दोन्ही प्लॅन फ्लॉप होतात.